गोवंडी देवनार रोड बस डेपोच्या बाहेरील टाटा इन्स्टिट्यूटच्या समोर सदर प्रकरणातील रहिवाशी आणि दुकानदार जवळजवळ एकोणीसशे ब्याऐंशी सालपासून लीगल पद्धतीने दुकान चालवत आहेत. बीएमसीला नियमाप्रमाणे टॅक्स, लाईट बिल, पाणीपट्टी इत्यादी भरणा करत आहेत. यांच्यावर पाच दिवसांपूर्वी नोटीस देऊन अचानक तोडक कारवाई करून रस्त्यावर आणले आहे. संबंधित लोकांना कोणतेही दुसरे अलॉटमेंट लेटर दिले नाही. चला तर पाहूयात नागरिकांच्या प्रतिक्रिया.
या कारवाईबद्दल आज इथे एकोणीसशे पहिल्यांदा म- मस्का चाळीतून इकडे एटी टू पासून इथे आले लोक. आणि आज हातावरचं पोट आहे लोकांचं, हातावरचं पोट असून आज लोक रडतात इथं, घरं सगळ्यांची तुटतायत, लोक सगळी रडतायत. आणि हे बघून त्या साहेबांना काही जरा पण खंत पडत नाही, खंत वाटत नाही. लोकांना फुटपाथ बनवतायत. या फुटपाथवर बसायसाठी हे लोकांची, गरीब लोकांची घरं तोडलेत. गरीब लोकांचा अत्याचार, गरीब लोकांवर अत्याचार एवढा होतोय. आज लोकांची, या माणसाची बायको त्या दिवशी त्याला कळलं की तिची बायकोला हे तुटतंय म्हणून, ते बायकोला आजारीच होती थोडी, पण तिने ते टेन्शन घेतलं, ती बायको त्याची मेली. हा, दुसऱ्या भावाच्या बायकोला अटॅक आलाय सकाळी आठ वाजता.
दुसऱ्या दिवशी अटॅक आला सकाळी आठ वाजता. अगदी केलं केलेलं आहे.
सगळ्यांबरोबर केलेलं आहे, सगळ्यांबरोबर संपर्क संपर्क केलेला आहे.
कुणाशी राहिलेलं आहे असं नाहीये.
हा, कोणाला असं सोडलं नाही.
कोणाच्या हातावर पोट आहे.
बीएमसीने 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 आम्हाला दोन हजार अठराला सांगितलं होतं, तुम्हाला नोटीस दिली. दोन हजार अठरा पासून आम्ही तीन वर्ष सतत प्रॉफिट मार्केटला जात होतो. तिकडे काय डाळ शिजली नाही, कोण आला आणि कोण गेला हे माहिती आहे तुम्हाला साहेबांना. इकडून जा तिकडे, तिकडून जा इकडे. हे हे आज साहेब आले नाहीत, उद्या ते साहेब आले नाहीत, आज ह्या भेटला नाही, उद्या तो भेटला नाही, हे प्रकार चालू होते. तीन वर्ष आम्ही फेऱ्या मारून मारून दमलो. नंतर आम्ही विषय सोडून दिला. आता काय म्हटलं, आता काय तुटणार नाही आमचं, म्हणून आम्ही शांत बसलो. तरी पण आम्ही लेटर यांना काटे साहेबांचं लेटर दिलं, शेवाळेंचं लेटर दिले, शेवाळे साहेबांचं लेटर दिलं. त्यावेळेला अं, सगळ्यांची एमसी जेवणची नगरसेवक, खासदार, आमदार सगळ्यांची लेटर आम्ही दिलं की आम्हाला दहिसरला दिलं होतं, अलॉटमेंट. आम्ही आता सत्तर ही ही लोक काय सत्तर वर्षाची ही लोक दहिसरला जाणार का धंदा करायला? आम्ही त्यांना सांगितलं पहिल्या माळ्यावर, पहिला माळा, दुसरा माळा. आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला इथं चेंबूरमध्ये द्या, गोवंडीमध्ये द्या, मानखुर्दमध्ये आम्ही मागणी केली आणि सगळे आमच्याकडं
म्हणजे तुमचं जागा सोडायला नकार नाहीये, पण आम्हाला जवळ जागा.
नाही, चांगली जागा आम्हाला जवळ धंद्याची जागा द्या ना तुम्ही, आम्हाला धंद्याची जागा द्या. आम्हाला जर धंद्याची जागा केली तर आम्ही हसत हसत उठून जाऊ ना. इथं आता जर इथं आमचा शंभर रुपये दिवसाला धंदा होतोय आणि जर आम्हाला एक रुपयाच्या द- ठिकाणी जर टाकलं तर आम्ही जाऊ का? तिथं आमच्या पोरा बाळांची पोटं कशी आम्ही भरणार? हा, आणि दहिसर, गो- गोराई, दहिसर, गोरेगाव, मुलुंड, नाऊर, अं, मानपूर, बांद्रा, अं, मला सांगते हे कुर्ला, अं, तात्या टोपे, सायन, घाटकोपर, सगळे ठिकाणी आम्ही बघून आलो. तिथे आम्ही गेलो तर तिकडे सांगतात इथे जागा नाही. कुठे गेलो तिकडे म्हणतात हे बरोबर नाही आणि अं, म्हणजे इथं जागाच नाही. काय काय ठिकाणी गेलो तर सांगतात ही जागा गेलेली आहे. असे आम्ही आज सात वर्ष त्याच्यामध्येच आहोत. ते टेन्शन घेऊन आम्ही
म्हणजे तुम्हाला बीएमसी कोणता पेपर देत नाहीये, पेपर देत नाही की ते ठराविक जागेवर.
सहकार्य हा. पेपर देतात, ते लीज देतात, लीज देतात.
हा,
आम्ही लीज घेऊन पाच वर्ष फिरलो.
म्हणजे तुम्ही जागा शोधायची.
आम्ही शोधायची आणि तुमचं आम्ही ह्यांना सांगायचं आम्ही फिरतो, त्यांनी सांगायचं आम्हाला खोटी खोटी लिस्ट द्यायची जुनी पुराणी कधीची आणि आम्हाला सांगायचं तिथे तुम्ही जा.
हा,
आम्ही सगळीकडे फिरून फिरून हैराण झालो सात वर्ष.
म्हणजे म्हणजे थोडक्यात काय तर बीएमसी तुम्हाला ठराविक अशी जागा देत नाहीये की तुम्हाला दादरला या या जागी आम्ही दुकान देतो.
नाही नाही,
हा, दादरला पण आम्ही गेलो, त्या दादरच्या जागेवर आम्ही सांगितलं आम्हाला इकडे द्या.
हा, तुम्ही स्वतः जायचं, स्वतः जागा शोधायची आणि बीएमसी ला सांगायचं.
आमचाच खर्च करू, आम्ही खर्च करून आम्ही दा- गाड्या गाड्या करतो आणि सगळीकडनं फिरून येतो. आज बारा जण आम्ही आहोत. अर्धे तुकडे कोणी घेतले, ज्यांना पैसे होते त्यांच्याकडे त्यांनी घेतले भरून, आमच्याकडे पैसे नाहीत
ते दोघांनीच फक्त घेतले.
काय शासनाला विनंती कराल तुम्ही?
म्हणून आम्ही इथं राहिलो. हा, आम्ही शासनाला विनंती हे करतो
आम्हाला हाय काय,
सब जगह
आम्हाला इथे ठेवा.
आता बघा, ऐंशी ऐंशी फुटाचा ऐंशी फुटाचा रोड आहे हा, पूर्ण ऐंशी फूट आहे.
हम लोग को मिला ही नहीं.
आता दहा फूट जागा आमच्याकडे राहिली, तीस फूट जागा त्यांना आम्ही सोडून दिली एक सात वर्षापूर्वी. मग आम्हाला काय वाटलं आता हे काय करणार नाही, म्हणजे आता काय कारवाई करणार नाही, यांना आम्ही जागा दिली आहे, हे पुरेशी झाली.
हाँ, हम लोग का जगह ही नहीं दिया.
आता ते दहा फूट जागा फक्त आमच्याकडे राहिले. तर आमचं म्हणणं काय की राहुल शेवाळे साहेबांनी सांगितलं होतं की इथे त्यांना म्हणजे बुडात पॅटर्न करून देतो, तर त्याप्रमाणे त्याने आम्हाला इथंच करावं किंवा या चेंबूर गोवंडीमध्ये आम्हाला कुठं पण जागा द्यावी, आम्ही जायला तयार आहोत.
जगह है है, दे नहीं रहे और किधर जगह ही नहीं है. मी बसचा प्रवास करू शकत नाही, ट्रेनचा करू शकत नाही. माझा नवरा माऊली झालेला आहे, माझी तीन पोरं आहेत. मी काय करणार मला सांगा. रोडवरती आलेत ना आम्ही सर्वजण, कुणाचा आधार नाही आम्हाला. काय करणार मी आता सांगा. आज पुन्हा बंद झाला माझा.
तुमची मागणी काय? तुमची मागणी
मला जवळपास कुठेही द्या, कुठं धंदा होईल ना असं ठिकाणी द्या की बाबा मी दोन पोरं माझी मी जगू शकते.
मला एकच वाटतं, आम्हाला साहेबां साहेब बोलायचे की आपल्या मराठी माणसाने ना धंदा करा, का तर तू उपाशी मरू नाही शकत.
दोन हजार त्र्याऐंशी पासून आहे आम्ही.
अरे पण मराठी माणूस कसा धंदा करणार? अरे तर त्याच्या मागच जर लागलेले आहेत, हा आमच्याकडे नाही पैसा.
बिल्डरकडे पैसा आहे. ही सध्या सर्व बिल्डर लॉबी चालू आहे बीएमसी ची, सर्व बीएमसी ची बिल्डर लॉबी चालू आहे.
तुमचा आरोप आहे की इथे दुकानं इथून हटवून इथे
हा, मी मी सरळ सांगतो,
हा डेपो आहे ना पाठीमागचा बीएसटी डेपो आहे, हा बीएसटी डेपो आहे ना, तिथे काहीतरी कुणीतरी घेतलाय
तो कोणीतरी घेतला.
ही ही बिल्डर लॉबी चालू आहे, बाकी काही नाहीये.
बिल्डरनी, त्याच्यासाठी आम्हाला
एक सांगू का, आम्ही आहे ना, आम्ही आम्ही फक्त जागा बघायला आम्ही एवढे हे केलेत ना, पैसे खर्च केलेत आमचे, खूप सारे पैसे खर्च केलेत.
आम्हाला हटवतात तिथून.
मला एक सांगा, आमचे खायचे वांदे आहेत, आम्ही जर धंदा नाही करणार ना, आता आता माझा धंदा तर संपला. आता दोन दिवस काय खाईल ना, दोन चार दिवस किंवा बाहेर जोपर्यंत धंदा नाही कुठं करत, पण काय खाईल ना ते आम्हाला माहिती आहे. ज्यांना आम्ही आहे ना निवडून दिलं, ज्यांना आम्ही हे केलं ना, आम्ही त्यांना एकच रिक्वेस्ट करतो की आम्हाला जवळपास कुठेतरी द्या जिथं आमचा धंदा होईल. हा, तुम्ही आम्हाला आहे ना, आम्हाला आम्ही दोन हजार अठरा मध्ये अशा अशा जागा बघितल्यात ना, आम्ही आहे ना साहेबांना फोन करून सांगितलं, साहेब मला चार खाटं टाकायच्या जागा द्या, चार खाटं टाकायचे परमिशन द्या, एवढ्या पण एवढ्यापर्यंत बोललेलो आहे साहेबांना.
जागा नसेल तर आम्हाला इकडे द्या.
का अशा जागा दाखवता तुम्ही आम्हाला? हा, मग तुम्ही सांगा ना कुठल्याही हिशोबाने. हा.
कधी.